आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आषाढी स्पेशल सगळ्यांचे उपवास असतात, तर उपवासासाठी मी स्पेशल असे पदार्थ बनवणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये आपण किती पदार्थ बनवणार आहोत ते बघूया. चला तर आपल्याला साहित्य काय काय लागतं त्यामध्ये. तर इथे बघा, हे आपण वाळवणीचे पदार्थ घेतलेले आहेत तळण्यासाठी, हे आपण असेच तळणार आहोत. आणि इथे बघा खोबरं आहे, तीळ आहे, शेंगदाणे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आहे. आणि इथे तेच पदार्थ डबल घेतलेले आहेत, पण आपल्याला त्याचा वेगळा पदार्थ बनवायचा आहे, त्यामुळे हे वेगळं साहित्य घेतले आणि हे वेगळं घेतले, पण सेमच आहे, तुम्ही बघू शकता. इथे बटाटा उकडून मी किसून घेतलेला आहे आणि इथे राजगिरा पीठ आहे. इथे आपल्याला शेंगदाण्याचा कूट मी दोन वाटी घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम बारीक असा, आणि एक वाटी गूळ घेतलाय, तर गूळ बघा छोटी वाटी घेतलेला आहे. इथे साबुदाणे भिजत घातलेले आहेत आणि इथे भगर भिजत घातलेली आहे. आणि इथे बघा, इथे सुद्धा तेच साहित्य आहे, ओलं खोबरं आहे, तीळ आहेत, शेंगदाण्याचं कूट आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि ड्रायफ्रूट, थोडीशी साखर. आणि इथे फक्त आपल्याला फक्त तिखट आहे आणि हे मीठ आहे. तर एवढंच साहित्यापासून आपण काय काय पदार्थ बनवणार आहोत ते बघूया. चला आता हे जे साहित्य आहे ना आपलं, ड्रायफ्रूट, ओलं खोबरं, इथे शेंगदाण्याचं कूट आहे, हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि तीळ आणि हे साखर हे मिक्स करायची आपल्याला याच्यामध्ये आणि मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आपल्याला. आता हे सगळं आहे ना मी मिक्स करून घेते. या साहित्यापासून आपण काय बनवणार आहोत, कचोरी बनवणार आहोत. तर हे मिक्स केले, थोडंसं मी याच्यात बटाटा टाकते की की एकजीव होण्यासाठी फक्त थोडंसंच टाकणार आहे.
त्याला एकजीव बनण्यासाठी किंवा चिकटपणा येण्यासाठी त्याचा एक गोळा बनला पाहिजे. तर हे मिक्स करून मी याचे गोळे बनवून घेते. इथे बघा हे साहित्याचे आपले गोळे बनवून झालेले आहेत, हे मी साईडला ठेवते. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे बटाटे आहेत ना ते थोडेसे घ्यायचे आहेत काढून. त्यामध्ये थोडंसं आपल्याला राजगिऱ्याचं पीठ टाकायचं आहे. बघा हे चार चमचे मी छोटासा चा-, चार चमचे असं टाकलेले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, थोडंसं चवीपुरतं टाकायचं आहे. आणि थोडंसं बघा इथे मी थोडंसं लाल तिखट टाकते. आणि याचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर मी याचा एक गोळा तयार करून घेते. तर इथे बघा आपला गोळा तयार झाला आहे. आता आपण याचा परत एक छोटासा गोळा तयार करायचा, पसरवायचा, पारी तयार करून घ्यायची थोडक्यात आपण अशी जशी येईल तशी करायची, असं काय नाही, आपल्याला फक्त त्याला बंदच करायचं आहे.
चेंज करावं लागेल का? जास्त नाही, एक एक दोन.
आणि हा गोळा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि त्याला बंद करून घ्यायचं आहे. बघ तर तुम्ही बघू शकता मस्त आपलं कचोरी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने बाकीच्या सगळ्या मी करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे बघा आपल्या सगळ्या कचोऱ्या मस्त अशा तयार झालेल्या तुम्ही बघू शकता. आणि इथे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे सुक्कं मी. आता आपण हे तळायचं आहे, पण त्याआधी आपण काय करूया, जे आपण मी तळणीचे पदार्थ घेतले ना ते मी पहिलं तळून घेते आणि नंतर कचोरी तुम्हाला मी तळून दाखवते. तर मी हे पहिलं तळून घेते. तर आता आपले हे पापड तळून झालेले आहेत. आता आपण कचोरी तळून घेऊया. तर कचोरीचं काय करायचं आपल्याला, ही कचोरी आहे या पिठामध्ये ना थोडीशी अशी घोळवायची फक्त, हे बघा अशी. तर इथे बघा मी हे राजगिरीच्या पिठामध्ये घोळून घेतलेले आहेत. आता आपण तळून घेऊया. आता ह्याला आपल्याला लगेच हलवायचं नाहीये, थोडंसं होऊ द्यायचं, कारण ते ओलं असणार तर आपली आपण जर झारा टाकणार तर तो त्यात तुटायची शक्यता असते, म्हणून लगेच नाही हलवायचं आपल्याला. तर बघा आता आपण थोडंसं याला हलवून बघूया. बघा छान आपल्या कचोऱ्या झालेल्या आहेत. तर लालसर थोडंसं तळून घेऊया मस्त आपण. आणि गॅस कमी करायचा आहे, तुम्ही बघू शकता मी गॅस कमी केला आता. तर इथे आपल्या कचोऱ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया.
बघू शकता छान दिसतात आपल्या कचोऱ्या मस्त. आता बाकीचे जे आहेत ते मी तळून घेते. आता सगळ्या कचोऱ्या आपल्या बनवून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता अशा ह्या झाल्यात कचोऱ्या तयार मस्त अशा. आता बघा इथे, इथे उपवासाचे जे वाळवणीचे पदार्थ आहेत ते तयार झालेले आहेत. इथे आपली कचोरी तयार झालेली आहे. आता आपण तिसरा पदार्थ बनवायला घेऊया. आता इथे वडा बनवायचा आहे आपल्याला. तर हे मिश्रण जे आहे ते आपण एकजीव करायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि आता हे पीठ घेतलंय वडा तळण्यासाठी राजगिऱ्याचं, त्यामध्ये मीठ टाकूया आणि थोडीशी लाल मिरची टाकूया. आणि आता ह्याचंही बॅटर मी तयार करून घेते आणि ह्याचाही गोळ्या मी तयार करून घेते. तर इथे हे राजगिऱ्याचं पिठाचं बॅटर मी तयार करून घेतले, वडेसुद्धा तयार करून घेतले आणि इथं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण हे वडे ना या पिठामध्ये बुडवून त्याचे वडे तयार करूया. तर आता आपण हे वडे पलटी करूया. तुम्ही बघू शकता छान असे वडे झालेले आहेत आपले. आता हे मस्त असं त-, लालसर आपण तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता वडे आपले छान झालेले आहेत, वाटतच नाही ते उपवासाचे वडे आहेत ना. आता बाकीचे वडे मी तळून घेते. तर बघा हे सुद्धा वडे आपले तयार झालेत. आता मी गॅस बंद करते. तुम्ही बघू शकता वडे आपले तीन पदार्थ तयार झालेले आहेत. आता चौथा पदार्थ काय आहे ते बघूया. तर आता आपल्याला काय राहिले बघा, हे साहित्य आपल्याला बाकी राहिलेलं आहे. इथे साबुदाणे, इथे भगर भिजत घातलेली आहे. हे आपल्याला दोन्हीही मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. दोन्ही एक एकत्र करून मिक्सरला वाटायचे आहे. तर हे दोन्ही मी मिक्सरला वाटून घेते. त्याचबरोबर ह्याच्या हे चटणीसाठी घेतलेलं आहे, ह्याची आपल्याला चटणी बनवायची, मग थोडीशी घट्टसर बनवायची, जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. ह्याची चटणी बनवायची आहे. याच्यामध्ये फक्त आपल्याला मीठ ॲड करायचं आहे आणि चटणी बनवून घ्यायची आहे. हे चटणीसाठी. आणि हे जे घेतले आहे साहित्य ह्याचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे. म्हणजे जो आपण बटाटा वडा बनवला की बनवला आहे ना त्याच्यासाठी रस्सा बनवून घ्यायचा आहे. तर हे पातळ झालं तरी चालेल. हे तीनही मी आता मिक्सरमध्ये वाटून घेते. तर जे जे वाटायचं होतं ते मी सगळं मिक्सरमध्ये वाटून घेतले. हे साबुदाणा आणि भगर आहे फक्त, ते फक्त अर्धा तास अशी भिजत घातलेली आहे आणि ते असं वाटून घेतलेलं आहे. इथे रश्श्यासाठी आपल्याला हे मिश्रण जे आहे दोन्ही सेम होतं बघा. ह्याची चटणी बनवली आणि हे ह्याचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे. तर चटणीमध्ये फक्त मीठ आणि दही ॲड केलेले आहे आणि चटणी तशीच तयार झालेली आहे. तर ही चटणी आहे मी साईडला ठेवून देते. आता हे रश्श्याचं आहे आणि हे आप ह्याचे आपल्याला डोसे बनवायचे आहेत. आणि हे रस्स्याचं जे आहे ते सुद्धा मी साईडला ठेवते. आता आपण डोसे बनवून घेऊया. फक्त मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेतले.
तुम्ही बघू शकता आपलं बॅटर एकदम आपलं आपण जसं डोसे वगैरे बनवतो ना तसंच बॅटर आहे. इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं तेल टाकूया. बघा थोडंसंच टाकलं मी, काही जास्त टाकलेलं नाही आहे तेल. तवा आपलं जास्तही गरम झालेलं नाही आहे. तर आता आपण हे बॅटर टाकून घेऊया. ह्याला आपण दोन मिनटं असंच ठेवूया. आता आपण ह्या डोश्याच्या साईडने असं ना थोडंसं तेल टाकून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता ह्याची कडा अशी निघालेली आहे. इथे बघा कडा अशी अगदी लगेच ओपन होते बघा. आता आपण डोसा पलटी करून घेऊया. बघा छान आपला डोसा मस्त झालेला आहे. तर अशाच पद्धतीचे बाकीचे मी डोसे बनवून घेते. तर आपले डोसेसुद्धा सगळे बनवून झालेले आहेत, बघू शकता. आता आपण वड्याचा रस्सा बनवून घेऊया. त्यासाठी मी तेल गरम केले. तेल गरम झालेले आहे. आपण याच्यामध्ये जिरा आणि कढीपत्ता टाकूया. आता याच्यामध्ये आपल्याला फक्त हे काश्मीरी लाल आहे ते टाकायचं आहे. आणि आता आपलं हे जे बॅटर आहे ना ते टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपली रस्सा तयार झालेला आहे. आणि यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मी पाणी गरम करायला ठेवले बघा. इथे थोडंसं गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही आहे. आणि त्यासाठी आपल्याला जो आपला बटाटा आहे थोडासा, त्यामधून मी बटाटा घेणार आहे. आणि तो आहे ना आपल्याला असा एकदम कुस्करून घ्यायचा आहे, त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे एकदम असं. आणि त्यासाठी आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे. आणि हे सुद्धा आपल्याला आपल्या रश्श्यामध्ये टाकायचं आहे. बघा हे आपण रश्श्यामध्ये टाकून घेऊया, जेणेकरून आपला रस्सा मस्त असा घट्ट होईल. आणि जेवढं आपल्याला घट्ट पातळ पाहिजे तेवढं आपण करायचं आहे. तर आता बघूया आपण रस्सा आपला किती घट्ट पातळ झालेला आहे. आता इथे बघू शकता थोडंसं घट्टच आहे. यामध्ये आपल्याला अजून थोडंसं पाणी टाकायची गरज आहे. तर मी येथे पाणी टाकते, गरम पाणी टाकते. तुम्ही बघा अजून थोडं मला पाहिजे, घट्टच वाटतंय. तर हे आता एकदम बरोबर झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर, कोथिंबीर थोडीशी आता टाकूया, थोडीशी आपण नंतर पण टाकणार आहोत. आता याला एक उकळी घेऊया आणि मग आपला रस्सा तयार होईल. तर आता आपला थोडासा बटाटा बाकी राहिला आहे, तर त्यामध्ये आपण ना पॅटीस बनवणार आहोत. तो जोपर्यंत आपल्याला ह्या रश्श्याला उकळी येते ना तोपर्यंत इथे पॅटीस बनवून घेऊया. इथे बटाटा आहे, शेंगदाणा आहे, कोथिंबीर आहे आणि हिरवी मिरची थोडीशी एकदम किंचित असं लाल तिखट टाकले मी आणि चवीपुरतं मीठ. तर याला मी एकजीव करून घेते आणि याचे वडे तयार करून घेते. तर इथे बघा हे असले मी पॅटीस तयार करून घेतलेले आहेत. आणि जे आपले डोस्याचं बॅटर आहे की नाही त्याला अजून थोडंसं मी पातळ केले, तुम्ही बघा पातळ केले. आणि यामध्ये आपल्याला हे डीप करून आपल्याला शॅलो फ्राय करायचे. इथं मी तवा गरम करायला ठेवला आहे, थोडंसं तेल टाकून घेऊया. आता आपल्याला हे पॅटीस याच्यामध्ये थोडंसं असं बुडवायचे आणि शॅलो फ्राय करायला ठेवायचे. पॅटीस आपण पलटी करून बघूया. बघू शकता छान येतात ते मस्त आपले पॅटीस, मस्त असे शॅलो फ्राय करून घेऊया. तर इथे पॅटीससुद्धा आपले तयार झालेले, तुम्ही बघू शकता छान असे झालेले आहेत. आता मी काढून घेते. ते बघा आपल्या वड्यासाठी रस्सासुद्धा तयार झालेला आहे, मस्तपैकी तरी आलेली. तर लाडू बनवून घेऊया आपण. लास्टला आपण गोड पदार्थ ठेवलाय बनवायचा. तर इथे दोन वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलाय आणि छोटी वाटी गूळ घेतलाय, तुम्ही बघू शकता. आणि ते कढई गरम करायला ठेवली आहे, थोडंसं तूप टाकूया आपण. तर जो गूळ घेतलाय तो आपण टाकून घेऊया आणि आपल्याला गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. तर जो गूळ घेतलाय तो आपण टाकून घेऊया आणि आपल्याला गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा गूळ आपला मेल्ट झालेला आहे आणि आता आपण हे शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया.
मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता हे बघा मिक्स करून झालेलं आहे. आता हे थोडंसं थंड झालं की थोडंसं परत मिक्सरला फिरवायचं आहे आपल्याला. तर मिक्सरला मी फिरवून घेते. तर हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, ते एकजीव झालेलं आहे चांगलं. आता आपल्याला लगेच याचे लाडू बनवायला घ्यायचे आहेत. आता जशी तुम्हाला साईज छोटी मोठी बनवायची तसं हे पाहू, लगेच हे एकाच हाताने लाडू बनतोय आपला. आपण त्याला व्यवस्थित असं शेप देऊया आणि अशा प्रकारचे सगळे लाडू बनवून घेऊया. तर इथे बघा आपले लाडू तयार झालेले आहेत मस्तपैकी. तर आपल्या सगळ्या रेसिपी मस्तपैकी बनवून झालेल्या आहेत. तर तुम्ही नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.